2 दिवसापूर्वी मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे. कोकण किनारपट्टी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर या 5 जिल्ह्यांमध्ये मान्सूनचा पाऊस सुरू झालेला आहे, अशी अधिकृत माहिती भारतीय हवामान खात्याने दिली. पण महाराष्ट्रातील बाकीच्या जिल्ह्यांमध्ये केव्हा येईल मान्सूनचा पाऊस? पूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकेल इतका पाऊस किती तारखेला होणार आहे? पूर्ण महाराष्ट्रात किती टक्के पाऊस होणार आहे? जूनमध्ये सरासरी किती पाऊस होऊ शकतो? कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस होईल? तर हवामान विभागाने याविषयी अगदी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागातून वर्तवण्यात आलेली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाने जूनचा पूर्ण अंदाज तसेच जुलैमध्ये देखील पूर्ण भारतभरात काय परिस्थिती असू शकते, महाराष्ट्रात कुठे जोरदार पाऊस होऊ शकतो, तसेच एल निनो ला निनो याची काय परिस्थिती आहे, भारतात सरासरी पाऊस कसा होतो याविषयी माहिती देत असतानाच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांविषयी खूप कठीण परिस्थिती किंवा चांगली परिस्थिती असू शकते अशीही माहिती देण्यात आली. तर डिटेल अंदाज आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पूर्ण पावसाळ्याची दिशा कशी असेल, पावसाची काय परिस्थिती असेल याविषयी माहिती तुम्हाला हवामान विभागाने दिलेल्या एका मुलाखतीच्या आधारे मिळणार आहे. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. 2 दिवसापूर्वी हवामान विभागाने राज्यात मान्सून दाखल झाल्याची माहिती दिली. कोकण किनारपट्टी तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर या 5 जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. तसेच गेल्या 24 ते 48 तासात पूर्ण या जिल्ह्यांच्या सर्व भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. तसेच पुण्यामध्ये, नाशिकमध्ये देखील पावसाला आता सुरुवात झालेली आहे. तसेच आता हाच पाऊस मुंबई आणि पुणे शेजारील 50 किलोमीटरच्या अंतरामध्ये हा पाऊस मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या सॅटेलाईट इमेजनुसार दक्षिण कोकणाकडून ते अगदी केरळपर्यंत एक विशेष ढग तयार झालेले आहे. मान्सूनचे वारे वेगाने वाहायला सुरुवात झालेली आहे. पूर्वानुमान असं आहे की पुढील 3 ते 4 दिवसामध्ये मान्सून हा अजून पुढे सरकणार आहे. राज्यातील तो मुंबईसह पुणे या भागामध्ये सरकलेला आपल्याला दिसेल. पण पूर्ण राज्यात केव्हा पाऊस येईल, महाराष्ट्राचे इतर जिल्हे केव्हा पावसाने सक्रिय होतील, तो प्रश्न आहेच. मग आता पावसाची आकडेवारी आत्तापर्यंत समाधानकारक आहे. मान्सूननी दिशा बदलायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रभर आता पाऊस होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे हवामान विभागही सक्रिय झालेला असून ते आता दररोज पावसाचे अपडेट देत आहेत. आता प्रश्न आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस केव्हा होईल, महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस केव्हा होऊ शकतो, पूर्ण महाराष्ट्राचा भाग केव्हा पाऊस त्याला मिळू शकतो, किती दिवस त्याला लागतील, कोणत्या तारखेपासून पाऊस सुरू होईल. तर आत्ता बघितलं तर किनारपट्टीकडील भाग, पश्चिमेकडील, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भाग त्या ठिकाणी आता व्यापायला सुरुवात झालेली आहे. पण दरवर्षीप्रमाणे एक 3 तारखा महत्त्वाच्या असतात. 5 तारखेला तळकोकणात पाऊस दाखल होतो, 10 तारखेला तो पुणे मुंबईसह पश्चिम महाराष्ट्र आणि 15 तारखेला तो जो महाराष्ट्रातील बहुतांश भागात त्या ठिकाणी येत असतो. हवामान खात्याने असंही वक्तव्य केलेलं आहे की ह्यावेळेस असंच होईल असं सांगता येत नाही, पण सरासरी याच तारखा असू शकतात.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यास महत्त्वाचं आहे की हा मान्सून स्पेलमध्ये पडतो, म्हणजे एक विशेष टप्प्यामध्ये, म्हणजे त्याचा आवेग सुरुवातीला म्हणजे समुद्राच्या लाटा आल्यासारखं एक लाट येते, ती ओसरते, परत दुसरी लाट येते, परत ओसरते. मग लाटेची उंची आणि वेग किती त्यानुसार ती किती लांब जाईल हे ठरतं. तसंच पावसाचं देखील एकदा आत्ता सध्या ही लाट चालू झाली कुठपर्यंत जाईल आणि किती जाईल, ती ओसरेल आणि नंतर दुसरी लाट येईल, तर असं साधारणपणे त्याचं स्वरूप असतं. आता येणाऱ्या 3 ते 4 दिवसात मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा त्या ठिकाणी इथे देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातच विदर्भात ढगाळ वातावरण, तापमानचं त्या ठिकाणी आहे, निरभ्र आकाश काही जिल्ह्यांमध्ये आता पाहायला मिळते. उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस आता सुरू व्हायला सुरुवात होणार आहे. मागच्या वर्षी ज्यामुळे पाऊस झाला नव्हता तो एल निनो आता तटस्थ झालेला आहे, त्याची तीव्रता कमी झालेली आहे आणि ला निनो हा पावसाला चांगला पोषक वातावरण जुलैमध्ये सुरुवात होणार आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की जूनमध्ये असं वर्तवण्यात आलेलं आहे की जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आता पडणार आहे. पूर्ण देशभरात या पावसाळ्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. पण शेतकऱ्यांना सूचना देण्यात आलेली आहे की आता लगेच पेरणीची घाई न करता स्थानिक कृषी विभागाकडून, हवामान विभागाकडून जी माहिती मिळते आहे त्या माहितीचा अंदाज घेऊनच त्या ठिकाणी पेरणी करावी. वर्षातला सर्वाधिक पाऊस जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान पडू शकतो. ला निनो ही चांगली परिस्थिती जुलैच्या एंडिंगमध्ये किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला सक्रिय होणार असून पण तरी देखील जूनमध्ये समाधानकारक पाऊस आहे. पूर्ण देशभरामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस असून महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती पावसासंदर्भात. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कमेंटमध्ये आपल्याला नक्कीच विचारा की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आवश्यक आहे, त्या टॉपिकवर आपण नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.